वातावरणात सतत बदल होत असून पावसाचा अंदाज व्यक्त केल्याने मंठा तालुक्यातील शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. पावसाची शक्यता वर्तवण्यात आल्याने तालुक्यात यंत्रांच्या साहाय्याने गव्हाच्या काढणीला मोठ्या प्रमाणात सुरुवात झाल्याचे चित्र सध्या दिसून येत आहे. शेवटी गव्हाच्या पिकाला पाणी कमी पडण्यामुळे गव्हाच्या उतार्यात कमालीची घट झाल्याने शेतकरी वर्ग अस्वस्थ दिसत आहे. रब्बी हंगामात बळीराजाने पेरणी केलेल्या गव्हाच्या काढणीला सध्या सुरुवात झाली असून शेतमजूर टंचाई व वातावरणात उन्हाचा पारा वाढल्यामुळे मजुरांची संख्या मोठ्या प्रमाणात घटली आहे. मजुराचा खर्च वाढला असून वेळ खाऊपणा यामुळे परराज्यातून आलेल्या यंत्रांच्या सहाय्याने सध्या मंठा तालुक्यात सर्व परिसरात गव्हाच्या काढणीला यंत्राच्या सहाय्याने बळीराजांनी सुरुवात केली आहे. MCN news मराठीकरिता राजकुमार कांगणे, जालना.